ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला. दुसरा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे की महाविकासच्या उमेदवारीमध्ये किमान 15 ओबीसीच्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली पाहिजे, ही सुद्धा आम्ही मागणी तिथे ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे 3 अल्पसंख्याक समाजातील लोकांना सुद्धा आपण तिथे उमेदवारी दिली पाहिजे, ही मागणी या आम्ही हे प्रस्ताव जे आहेत त्यांना आम्ही तिथे दिलेले आहेत. या पूर्ण मागणीचा प्रस्ताव आज त्यांना आम्ही रीतसर हँडओव्हर केलेला आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा जो आपण प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे, एकूण 27 जागेंचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला दिला. या 27 जागांमध्ये काही जागांचा अपवाद सोडून इतर सर्व जागांवर आम्ही चर्चेकरता तयार आहोत.
अपवादातल्या जागा कुठल्या आहेत आणि किती आहेत
नाही, त्या आम्ही आता पुढच्या बैठकीत जाहीर करू.
आणि किती जागांवरती तुम्ही तडजोड करायला तयार आहात?
ज्या आम्ही सांगितलं काही अपवादात्मक जागा आहेत ज्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित करून सगळ्या जागांवर केंद्रित केलेलं आहे, परंतु काही जागांवर आम्ही कॉम्प्रोमाइज करू शकणार नाही आहे. त्या जागेचं डिटेल्स जे आहेत आम्ही पुढच्या बैठकीत देऊ त्यांना.
किती जागांची मागणी, किती जागांची आहे?
27 जागेंची.
पण 48 पैकी
उमेदवार म्हणजे तुम्ही कोणत्या जागांवर उमेदवार उभं करण्याच्या तयारीत?
नाही नाही नाही, एक बघा लक्षात घ्या की त्यांच्याकडून जो प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावामध्ये काही जागांवर तिन्ही पक्षांनी मागणी केलेली आहे. एखादी जागा आहे की जेव्हा काँग्रेसने पण मागणी केलेली आहे, शिवसेना पण असं वाटते की त्यांनी पण ते लढलं पाहिजे, राष्ट्रवादीला पण वाटते ती लढली पाहिजे. आता त्यात आम्ही चौथं जर गेलो तर अजून तणाव निर्माण होईल, आम्हाला तो तणाव निर्माण करायचा नाही आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हे विचारलं की हा जो कॉन्फ्लिक्ट आहे हा कॉन्फ्लिक्ट आपण कसा रिझॉल्व्ह करू शकतो, यातून तोडगा कसा निघू शकतो, याचं काही मॅकॅनिझम आपल्याजवळ आहे का, ते मॅकॅनिझम असेल तर आपण सांगायला पाहिजे. आता याच्यामध्ये काय आहे की ज्या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या जागा आहेत त्या संबंधीचा निर्णय जो आहे तो राज्यातच होऊ शकतो, परंतु जिथे काँग्रेस आणि आमचं किंवा काँग्रेस किंवा इतर घटक पक्षांचा जर टाय येत असेल तर त्या जागेचं तोडगा, त्याच्यावरचा उपाययोजना कुठे होतील हे आम्ही त्यांना स्पष्ट करायला सांगितलं. जर राज्यात होत असतील तर राज्यात त्यांनी तसं सांगायला पाहिजे की ह्या तोडगा जो आहे हा राज्यातच होईल, किंवा दिल्लीत जर होत असेल त्या तोडगा काँग्रेसच्या जागेंच्या संदर्भामध्ये, तर मग आम्ही दिल्लीमध्ये ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांनी जर सांगितलं आम्हाला की यांच्याशी बोलल्यानंतर हा एकदम तोडगा निघू शकतो, तर आमची दिल्लीतल्या नेतृत्वाशी सुद्धा बोलण्याची तयारी आहे.
धैर्यवर्धनजी, तुम्ही साधारण 4 बैठकांमध्ये आतापर्यंत आहात. तुम्ही काही कुठच्या जागा, ठोस जागा की या जागा आम्हाला हव्या आहेत अशी काही मागणी केली आहे का?
नाही, आम्ही त्यांना 27 जागेंची यादी दिलेली आहे, ज्याच्यावर आम्ही तयारी करतोय. केंद्रित म्हणजे पूर्ण तयारी आमची केंद्रित आहे त्याच्यावर.
नाही नाही, तुम्ही म्हणतात बरोबर आहे, 27 जागांवर तुम्ही तयारी करतात, पण महाविकास आघाडीमध्ये या ठराविक काही जागा आहेत जिथे आम्ही आमचे उमेदवार महाविकास आघाडी या सगळ्या कॉम्बिनेशनमध्ये उभं करतो आहोत. 27 जागा मागितल्या
27 जागाच्या आम्ही मागितल्या त्यांना,
महाविकास आघाडीमध्ये तुम्ही 27 जागा, 48 पैकी 27 जागा तुम्ही मागितलेल्या.
27 जागा मागितल्या. परंतु ऐकून घ्या, मी पुन्हा रिपीट करतो, कृपया काळजीपूर्वक ऐका.
हा
27 जागेंची यादी आम्ही त्यांना दिलेली आहे. त्या यादीमध्ये काही जागांवर आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही, काही अपवाद सोडून इतर सर्व जागेंवर आमची चर्चेची तयारी आहे.
नाही, पण त्या काही जागा कुठल्या आहेत ज्याच्यावर तुम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही?
त्या जागा आम्ही पुढच्या बैठकीत त्यांना सांगू.
नाही, पण एवढ्या आता हा यापुढे बैठका होणार नाही हे त्यांनी क्लिअर केलंय.
बैठक होणार नाहीये साहेब, असं संजय राऊतांनी सांगितलं. याच्या पुढे बैठक होणार नाहीये.
आमच्या बैठका होणार नाही हे त्यांचा जरी स्टँड असला तरी आम्ही त्यांना कम्युनिकेट करू त्या गोष्टी.
नाही, पण खरंच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत यायचं आहे का? कारण याआधी मानपान हा मुद्दा झाला, त्यानंतर मसुद्याचा मुद्दा झाला, आता जागांचा मुद्दा आहे, काही क्लिअर होत नाही. तर खरंच इच्छा आहे वंचितची महाविकास आघाडीत सहभागी होण्याची?
मला असं वाटतंय की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्या यासाठी सगळ्यात जास्त पत्र, सगळ्यात जास्त आमचे स्टेटमेंट्स आलेले आहेत. संघर्ष करून आम्हाला महाविकास आघाडीमध्ये घ्या म्हणून सांगावं लागलं. त्यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील करतोय असं पत्र देखील दिलं, परंतु निमंत्रित म्हणून आम्ही तिथे सहभागी झालो आणि आम्हाला 100% महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायचं आहे. परंतु आम्ही ज्या आज पत्र दिले, जे प्रस्ताव दिले, त्या प्रस्तावावर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी चर्चा करून निर्णय घ्यावा.
साहेब, मनोज जरांगे पाटलांना उमेदवारी मागितलेली
याच्या अगोदर 12ची मागणी केली होती.
जागा वाटपाचा तिढा सर,
आहे, वंचित मधनं मागितलेली
धैर्यवर्धनजी,
जागा वाटपाचा तिढा मुंबईत सुटेल की दिल्लीत सुटेल, तुम्हाला असं वाटतं?
आहे की महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट म्हणून मागितलेली आहे? मनोज जरांगे पाटलाला
जागा वाटपाचा जो तिढा आहे, ज्या जागेंवर काँग्रेससोबत टाय आहे त्या जागेसंदर्भामध्ये तो तिढा जर राज्यात सुटणार असेल तर तो राज्यात सोडवावा, जर तो तिढा दिल्लीत सुटणार असेल तर आमची दिल्लीतल्या नेतृत्वाशी देखील चर्चा करण्याची तयारी आहे.
पण
धैर्यवर्धनजी,
महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून
12चा
प्रश्न आहे, तुम्ही म्हणालात
मनोज जरांगे पाटलाची मागणी आहे की महाविकास आघाडीचा कॉमन उमेदवार म्हणून?
त्याबद्दल मला कळलं नाही.
जरांगे पाटील उमेदवार असणार.
Manoj Jarange Patil वंचितचे उमेदवार म्हणून मागणी करताय की महाविकास आघाडी?
ते जरांगे पाटलांनी काय आमच्याजवळ मागणी केलेली नाही आहे. हा वंचित बहुजन आघाडीचा पुढाकार आहे की महाविकास आघाडीने श्री मनोज जरांगे पाटील यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करावे.